शहापूर तालुक्यातील विघाव येथे समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी पत्रकारितेच्या माध्यमातून योगदान देणाऱ्या संघर्ष पत्रकार संघाचे सदस्य गणेश वाघ यांनी येथील अंगणवाडीमध्ये एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत अंगणवाडीतील बालकांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच अंगणवाडी सेविका राजश्री भस्मे यांचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या उपक्रमाच्या माध्यमातून संघर्ष पत्रकार संघाने समाजात आपल्या सामाजिक बांधिलकीची जाणीव पुन्हा एकदा दृढ केली आहे. अशा उपक्रमांनी समाजात परिवर्तनाची नांदी घडत असून पत्रकारिता ही केवळ बातमीपुरती मर्यादित नसून ती समाजसेवेचे एक प्रभावी माध्यम ठरू शकते, हे या उपक्रमातून अधोरेखित झाले. यावेळी सरपंच सविता सोंगार, सदस्य पुनाजी वीर, उपसरपंच दिलीप वारे, कसारा बेट मुख्य प्रवेशिका मनीषा मुळे, अंगणवाडी सेविका सुशीला आवली, कविता भगत, काळूबाई पारधी, फाशा निरगुडे, पत्रकार गणेश वाघ, योगेश आगिवले, अंगणवाडी मदतनीस व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.